लाखेवाडी येथे बिबट्या मृत अवस्थेत आढळून खळबळ. शिरूर तालुका, पुणे जिल्ह्यातील लाखेवाडी परिसरात आज एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मेंढपाळाला त्या परिसरामध्ये गेला असता एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत. बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत अद्याप निश्चित माहिती उपलब्ध नाही. शवविच्छेदनानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले आहे. परिसरात या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास वनविभागाकडून सुरू आहे.
त्याला आता मृत्यू झाला त्याचा.
लाखेवाडीमध्ये बिबट्या सापडलेला आहे.
हो.
तरी लोकांनी बाहेर निघून
याचं कसं पोस्टमार्टम होणार म्हणजे कशामुळे काय झालं नाही का?
हा, ते होईन, काय झालं काय नाही.
हा, हो.
नाही, आता गाडी आलेली ती.
त्याची जीप बीप कसं काय बाहेर येऊ शकते?
व्हिडिओ वगैरे काढू नका.
नाही नाही.
पाहुणे.
नाही नाही.
नाही फुटत. हलवलाय.
मम्मी.
हॅलो, बोला. ते आता मेलेले हलवला पण फुटत नाही ते. दोनच दिवस झाले. नाही रे, नाही. हा.
ए पोरं जेवायला चला पटक्या.
नाही, जखमा होईल. थांब ना, पलटी करून पाहतो, अजून पलटी करतो. मी वरतोय तो. ठीक आहे, ठीक आहे, चाल पाहतो.